हळूहळू हळूहळू यायली बघ, यायली आता. जमायली जमायली आता. दुसरा तिसरा राऊंड या. आरामशीर आरामशीर. समोर बघायचं, समोर. हँडलकडे नाही बघायचं, पुढं बघायचं. दादू जमायली का रे? यायली यायली, थोडी थोडी यायली बघ. आरामशीर आरामशीर. हा तिसरा राऊंड आहे. जमायली बघ. आठ दहा दिवस झालं गाडी शिकायली, आज थोडी जमायला लागली. यायली यायली यायली, हळूहळू हळूहळू. रस्त्याकडे बघ, पुढं बघायचं, हँडलकडे नाही बघायचं. आरामशीर आरामशीर आरामशीर. एक दोन राऊंड मार अजून, मार एक दोन राऊंड. दादू यायली का आयला गाडी? चौथा पाचवा राऊंड आहे हा. हळू येऊ दे, हळू येऊ दे. समोर बघायचं, समोर. दमन दमन, हळू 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 हळू. यायली यायली, जमायली जमायली, जाऊ दे. एक राऊंड मार, एक राऊंड. ओके ओके, एक राऊंड मार अजून. दादू इकडे चल तू, चल सावलीला ये, सावलीला ये. उन्हाला उभं टाकून सावलीला ये. हा हा ये, आईस्क्रीम खाऊ घालतो ये. हे चल, पैसे घेऊन जा आईस्क्रीमला. चल ये.
रेस कमी कर, रेस कमी कर, रेस कमी कर, रेस थांबव थांबव, रेस कमी कर, थांबव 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 आता रेस कमी कर, हळूहळू क्लच दाब, क्लच दाब, रेस कमी कर, गिअर न्यूट्रल कर. हा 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 बस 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 बस. <laughs> किती राऊंड मारले खरं सांग, मोजले की नाही तू?
नाही.
हा मी मोजले, सहा सात सहा सात राऊंड मारले तू, सहा सात.
हं. बापरे, भरपूर गिअर टाकले होते वाटायला मी.
हा बंद कर, बंद कर, गाडी बंद कर, पहिलेच गरम झाली ग, बंद कर. यायली आता पन्नास टक्के यायली.
लय गिअर टाकले होते वाटायला मी.
हा <laughs> कसं वाटायले?
लय गिअर टाकले.
हा खरं सांग ना, भारी वाटायले, जमायले
आता भारी वाटतं. खरंच ना, आज लय भारी वाटू राहिलं. मला माहिती आहे का, काल लय शिव्या भेटल्या, लय बोलणे भेटले मला तुमचे, म्हणून सनी मग काल रागा रागात शिकली मी जास्त.
कस का? मी कधी बोल? हा का?
हा, आज जास्त म्हणजे काल थोडी बी काही गेली ना, आज जास्त शिकली ना.
आणि आज पन्नास टक्के. हा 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 का?
आता बसते थोडंसं आराम.
<laughs> आज किती सहा सात राऊंड मारले तू. अगं बॅ समोर तुला बॅलन्स आता थोडं थोडं जमायला लागलं.
पहिलं बॅलन्स येत गेलं ना.
हा का? गाडी जड आहे ना ती, शाईन गाडी आहे ना, जड गाडी आहे ती, पायावर जर पडली ना, आधी ती तब्येत कमी आहे.
नाही पडत नाही, तिथं पडायला आलती मी, बॅलन्स सांभाळलं मग दोन्ही पायावर.
हां हां हा का?
हा,
नवीन नवीन आता सध्या तरी अजून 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 चार आठ दिवसात तू चालवतीस आणि रोडला पण चालवायचा प्रयत्न करायचा हळूहळू.
पण चालवली ना रोलडा.
रोडला चालवली पण मी मागं बसलो होतो ना.
हा, पण चालवलीच ना तशी पण.
चला ठीक आहे, अजून दोन तीन राऊंड मार. चल जाऊ दुकानावर, सागर थांबलाय, उशीर व्हायलाय, पाच वाजाले. चला व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. शुभांगी लवकरच गाडी शिकल असं मला वाटतंय. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हे बघा, हे हायवे, हा हायवेपासून हा मोठं ग्राउंड आहे. हा इकडं छत्रपती संभाजीनगर, हा इकडं छत्रपती संभाजीनगर आहे आणि इकडं वाळूज एम I D C. तर या दोन्हीच्या मधामध्ये हा हे मोठंच्या मोठं ग्राउंड आहे. हिला चार आठ दिवस झालं मी गाडी शिकायला आणत होतो, पण फायनली हिला गाडी यायला लागली थोडी थोडी. पन्नास टक्के असं वाटायला लागलं मला, यायला लागली. आता पन्नास टक्के बाकी आहे, ते चार आठ दिवसात शिकून जाईल. थोडं थोडं जरा बरं वाटेल मला. दुकानावर डब्बा वगैरे आणून देईन माझा काही.
ती थोडीशी जड आहे त्याच्यामुळे नाही का थोडंसं बॅलेन्स सांभाळता येईल चालेल.
हा का?
हा, जड आहे जास्त, माझ्या वजनाहून ती गाडी जड झाली.
होईल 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 चार आठ दिवसात. वजन तुझं तुझ्यापेक्षा डबल आहे ती गाडी. तुझं वजन पन्नास किलो आहे तर ते गाडी असेल <clears throat> एक क्विंटलची. चला तर मित्रांनो, हिला अजून एक दोन राऊंड मारायला होतो आणि जातो दुकानावरती, कारण का सागर बसलाय दुकानावरती, दोन तीन तास झालं तर ते बोर झाला असन.
परत एकदा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि असंच आमच्या व्हिडिओला बघत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. धन्यवाद.